नमस्कार. आजचे panchang आणि rashibhavishya 27 डिसेंबर शुक्रवार 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अभिनेता सलमान खान यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जागतिक अर्थतज्ञ भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह यांना भावपूर्ण श्रद्धांजली. डॉक्टर मनमोहन सिंह 1991 पासून राज्यसभा सदस्य होते. 1998 ते 2004 या काळात ते राज्यसभेत विरोधी पक्षनेते होते. 22 मे 2004 रोजी ते पहिल्यांदा देशाचे पंतप्रधान झाले. 22 मे 2009 रोजी ते दुसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान झाले. 1956 पुरस्कार व सन्मान त्यांना जो मिळाला तो 1956 साली कॅम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार त्यांनी पटकावला. तसेच 1987 साली पद्मविभूषण पुरस्काराने ते सन्मानित झाले. 1993 व 1994 अर्थमंत्र्यांना प्रदान करण्यात येणारे एशिया मनी अवॉर्ड ते देखील त्यांनी पत्करले. 1993 साली युरो मनी पुरस्कार देखील त्यांना मिळाला. 1995 साली इंडियन सायन्स काँग्रेसचा जवाहरलाल नेहरू जन्मशताब्दी पुरस्कार देखील त्यांना मिळाला. Doctor Manmohan Singh Delhi School of Economics आणि पंजाब विद्यापीठ येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. UN trade and development या संघटनेच्या सचिवालयात ते 3 वर्ष कार्यरत होते. 1987 ते 90 या काळात ते जिनिव्हा येथे साऊथ कमिशन महासचिव म्हणून कार्यरत होते. आणि 1971 मध्ये डॉक्टर सिंग केंद्र सरकारमध्ये वाणिज्य मंत्रालयामध्ये आर्थिक सल्लागार होते. 1972 मध्ये ते केंद्रीय अर्थ मंत्रालयात मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून कार्यरत होते. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केंद्रीय अर्थ मंत्रालयाचे सचिव, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, पंतप्रधानांचे सल्लागार आणि विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष अशी विविध पदवाची महत्वाची पदे भूषवली. आणि 1991 ते 1996 या काळात ते देशाचे अर्थमंत्री देखील होते. तर अशी ही कारकिर्दी देशाचे 14वे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांची. यांची ओळख म्हणून अर्थतज्ञ, विचारवंत आणि विद्वान म्हणून होते. प्रत्येक घटनेकडे, कार्याकडे उतावळे होऊन न पाहता त्यावर प्रतिक्रिया देताना ती पूर्ण विचारांनी देण्यासाठी ते ओळखले जात. आजचे आरोग्य टिप्स. आलूबुखारचे फायदे: वजन कमी करण्यास मदत होते, त्वचा चमकदार होते, हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, डोळ्यांचे आरोग्य सुधारते. Panchang. Panchang म्हणजे काय? तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते.
चला तर आता आपण आजचे panchang 27 डिसेंबर 2024 दिन शुक्रवार शकसंवत 1946 क्रोधीनाम काय दर्शविते ते बघूया. महालक्ष्मीच्या कृपेने शुक्रवार हा आजचा दिवस आपणा सर्वांचा चांगला जावो. सूर्योदय सकाळी 7:10ला, सूर्यास्त संध्याकाळी 6:10ला, चंद्रोदय सकाळी 4:42 28 डिसेंबरला, तर चंद्रास्त दुपारी 3:05. मास मार्गशीर्ष पक्ष कृष्ण, तिथी द्वादशी जी 28 डिसेंबर सकाळी 2:26 पर्यंत, नक्षत्र विशाखा रात्री 8:28 पर्यंत, योग धृती रात्री 10:37 पर्यंत, करण कौलो रात्री 1:39 पर्यंत, त्यानंतर तैतील करण जे 28 डिसेंबर पर्यंत सकाळी 2:26 पर्यंत, चंद्राशी तुला जी दुपारी 1:57 पर्यंत आहे, सूर्याशी धनु, सूर्य नक्षत्र मुळा, brahmamuhurtha शुभ समय सकाळी 5:26 ते 6:18, विजय मुहूर्त शुभ समय दुपारी 2:30 ते 3:14, गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी 6:07 ते 6:33. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे, झोप घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता ह्या गोष्टी कटाक्षाने पाळाव्या. अशुभ समय राहू काळ सकाळी 11:17 ते 12:40, कुलिक काळ सकाळी 8:32 ते 9:55, यमगंड हा देखील अशुभ समय दुपारी 3:25 ते 4:47. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण, दिशाशूल पश्चिम दिशेला जाणे टाळा, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण आजचे rashibhavishya 27 डिसेंबरचे मेष ते मीन काय दर्शविते ते बघूया. सर्वप्रथम राशी मेष. नोकरीत तुमचा प्रभाव वाढणार आहे. नोकरीमध्ये अनेक दिवसांपासून सुरू असलेली समस्या आज संपुष्टात येऊ शकते. चित्रपट निर्मिती आणि अभिनयाशी संबंधित लोकांना चांगली संधी मिळू शकते. भूतकाळात केलेल्या गुंतवणुकीबद्दल तुम्ही चिंतेत असाल. कुटुंबातील सदस्यांच्या तब्येतीची चिंता राहील. वृषभ राशी, नवीन व्यवसायात गुंतवणूक करू शकता. मुलाच्या लग्नाची चिंता दूर होईल. लव्ह लाईफमध्ये नाविन्य येईल. एकाच वेळी अनेक समस्या सोडवता येतात. तुम्हाला शेजारी आणि मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. तिसरी रास मिथुन. कार्यक्षेत्राच्या आगामी योजनांसाठी तज्ज्ञांशी चर्चा करणार आहे. पैशाशी संबंधित जुने प्रश्न सुटतील. एकामागून एक सर्व कामे पूर्ण होतील. तुम्ही फक्त तुमचे मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. नवविवाहित व्यक्ती कोणत्याही कौटुंबिक उपासनेच्या कार्यक्रमात सहभागी होऊ शकतात. चौथी रास कर्क. तुम्ही असा निर्णय घेऊ शकता जो लोक सध्या व्यावहारिक मानणार नाहीत. परस्पर संवादातून वाद मिटवण्यात यश मिळेल. असंतुलित आहारामुळे अपचनाची तक्रार राहील. वैवाहिक जीवनात समस्या दूर होतील. शत्रूबद्दल मनात भीती असू शकते. पुढची रास सिंह.
योजना यशस्वीरित्या अंमलात आणल्याने भविष्यात देखील तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगला नफा मिळेल. आज सकाळपासून तुमचा मूड खूप सकारात्मक असेल. प्रशासनाशी संबंधित लोकांवर जबाबदारीचा दबाव वाढेल. तुमच्या पैशाचा सदुपयोग करा आणि विचार न करता खर्च करू नका. सहावी रास कन्या. कुटुंबात आणि कार्यालयात तुम्ही संयम दाखवाल. खूप हुशार लोकांचा सहवास मिळेल. तुमच्या गुप्त शत्रूचे रहस्य तुमच्यासमोर उघड होऊ शकते. तुमची सेवा भावना लोकांसाठी प्रेरणादायी ठरेल. जर तुम्हाला गर्दीत जायचे असेल तर अत्यंत सावधगिरी बाळगा. सातवी रास तुळा. शुभ कार्यक्रमाची तयारी करू शकाल. कमिशन संबंधित व्यवसायात लाभांश वाढेल. मुलांबद्दल तुमचे प्रेम वाढेल. जोडीदाराच्या भावनांची जरूर काळजी घ्या. तुमचा व्यवसाय सांभाळण्यासाठी तुमच्या वडिलांचे सहकार्य आणि मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. आठवी रास वृश्चिक. प्रतिस्पर्धापासून सावध राहावे. सावध राहावे. काही जवळचे लोक तुमचा विश्वासघात करू शकतात. तुम्ही घराबाहेर जात असाल तरी जास्तीचे पैसे सोबत ठेवा. हट्टी वृत्ती अंगीकारणे टाळा. लहान मुलांच्या आरोग्याची काळजी घ्या. नववी रास धनु. तुमचे काम पाहून अधिकारी खूप खुश होतील. आज तुम्ही व्यस्त असाल पण कुटुंबांसोबत आनंदाचे क्षणही घालवाल. तार्किक विषयांवर आपले स्पष्ट मत मांडतील. तुमचे आरोग्य पूर्वीपेक्षा खूप चांगले होईल. तुमच्या मनात विविध प्रकारचे विचार येतील. दहावी रास मकर. पर्यटनाशी संबंधित व्यवसाय नुकसान होऊ शकते. खूप भावनिक होणे टाळा. तुमची कमतरता कोणाशीही शेअर करू नका. हरवलेली वस्तू संध्याकाळपर्यंत परत मिळू शकते. कामाच्या ठिकाणी हुशारीने खर्च करावा. लोक तुमची खोटी प्रशंसाही करतील. 11वी रास कुंभ. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ असणार आहे. काम पूर्ण करण्याचा जोश राहील. कायदेशीर बाबींमध्ये विजयाची शक्यता आहे. शुभ आणि धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. पैशाच्या बाबतीत आत्मविश्वास वाढेल. आर्थिक प्रगतीची दाट शक्यता आहे. 12वी रास आणि अखेरची रास मीन. आज काही महत्वाचे काम पुढे ढकलले जाऊ शकते. कोणावरही पूर्ण विश्वास ठेवू नये. घरगुती खर्चामुळे मानसिक तणाव आणि मतभेद होऊ शकतात. तुम्ही तुमच्या समस्या तुमच्या पालकांसोबत शेअर करू शकता. डोळ्यांची जळजळ, डोकेदुखी यासारख्या समस्या वाढू शकतात. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्य माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा साप्ताहिक राशी भविष्य दर रविवारी प्रदर्शित होत असतो, तो तुम्ही अवश्य बघावा. त्यातून तुम्हाला पुढील आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद. Thank you, thank you.